घाट आहे, त्या मुंगी घाटात शिवगोरक्ष मठ आहे. त्या मठाचं सुधारणा चाललेली आहे आता सध्या. बरीचशीच केलेली आहे आम्ही सुधारणा. आणि जेवणाचा याचा वगैरे कार्यक्रम 2-3 हजार लोकांचा कार्यक्रम असतो. तरी शिवगोरक्षनाथ यातर्फे बघा शंभू महादेवाचा सण साजरा करतो आम्ही.
तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव दादा लक्ष्मण खिलारे.
खिलारे. गाव कुठलं?
राहणार मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर आहे. हे देवस्थान जे आहे शिव गोरक्षनाथ, या ठिकाणी कधी प्रकट झालं?
ही प्रकट झालं म्हणजे इथं 40 वर्षापासून आहे.
40 वर्षापासून आहे, पण आता
पण आता अण्णा महाराज याची ती सगळी देखरेख करतात सगळी.
अण्णा महाराज?
अण्णा महाराज.
ते आता कुठे?
आहेत की इथं.
अच्छा, तुम्हीच अण्णा महाराज.
अण्णा धोबे महाराज.
म्हणजे आज तुम्ही सेवा अनेक वर्ष या ठिकाणी करत आहात. हे देवस्थान इथे येण्यापाठीमागं काय इतिहास आहे का?
इतिहास म्हणजे त्यांनी एक
याच्या पाठीमागे इतिहास असा होता की ते एक फोटो होता गोरक्षनाथांचा.
बर.
त्या फोटोमध्ये एक दृष्टांत सांगितलं, बाबा आता अरे मी एक लांब कोपऱ्यात पडलो सांगणार,
आणि तो
बर.
तुम्हाला काहीतरी घेऊन येतो इथं कवर मारतो तो सांगते.
हां.
मग त्यांना आम्ही एक
4-5 वर्ष झाली.
हा, 5-7 वर्ष झाले घेऊन आलो.
बर.
मग तिथून पुढे सुधारणा होत होत चालत, मग आम्हाला इथं काय पाणी प्यायची सोय नव्हती.
पाणी प्यायची पण सुविधा अच्छा.
सोयच नाही. मग टाक्या झाल्या दोन, एक बोर झाले, पण लाईटीची पूर्तता नाही.
लाईटीची इथं सोय नाही अजून.
सोयीच नाही.
पूर्तता व्हावी आमचं म्हणणं आहे, पोल राहून व्हावी.
बर.
मग आता गोरक्षनाथ आता जीर्णोद्धार असं ही झाल्याच्या पुढे जीर्णोद्धार चालू झालाय. मग एखादं काहीतरी कोणतरी आम्हाला सहकार थोडक्यात एका सभा मंडप बिंडप अतिउत्तम होईल.
अशी तुमची मागणी आहे एकूण?
अशी आमची मागणी आहे. आम्हाला लाईट इथं सभामंडप व्हावा.
लाईट आणि का तर तेव्हा करताय हे काय माझं गाव नाही, शिव नाही, मी राहू पिंपळगावचा माणूस आहे.
काय नाही.
पिंपळगावचे तुम्ही?
हा.
पिंपळगावची
पिंपळगाव गाव जिल्हा कुठला?
दौंड, पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यातले पिंपळ दौंड तालुक्यातले आहात तुम्ही.
हा, राहू.
राहू म्हणजे राहूच्या ठिकाणचे आहात तुम्ही.
हा.
मग इकडे तुम्ही किती वर्ष सेवा करताय?
20-25 वर्ष झाली.
इथेच आहात तुम्ही, मुक्कामीच असता इकडे?
मुक्कामीच इथे.
हा, मग हे देवत तुम्हाला प्रसन्न झालेलं आहे का तुम्ही स्वतः स्थापन केलेलं आहे?
नाही नाही, त्यांचे एक प्रसन्न झालं, त्यांनी एक स्वप्नी सांगितल्याच्या पुढे आम्ही एक ते कारभार केलेला आहे.
अच्छा, तुम्हाला दृष्टांत दिला आणि दृष्टांत दिल्यानंतर तुम्ही इथे सुरुवात केली सेवा करण्याकरता.
हो.
बरं, इथे कुठून कुठून भाविक येतात आणि ह्या भाविकांना नेमके काय अनुभव येतात इकडे?
आता त्यांचे भाविक लांबून लांब, कराड, सांगली, सातारा, लांबून
पुणे, लांबून येते.
बरं.
येतात तेव्हा पाया पडून जाते, त्यांना काय असेल ते गुण देतात.
पावतात.
त्या लोकांनी जीर्णोद्धार आता 5 रुपयाची मदत करून आपली मंदिर उभं केले.
अच्छा, म्हणजे लोकांच्या सेवेकरता तुम्ही अच्छा, लोकसेवेकरता हे मंदिर इथं स्थापन केलेलं आहे तुम्ही.
हो, लोकांची सेवा करतात. हो.
आणि लोकांचे जे वैयक्तिक आयुष्यातले प्रश्न असो, इकडं आल्यानंतर त्यांचे ते भावना व्यक्त करतात.
हो. हा, त्यांची ती भावना व्यक्त करून त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होतो. बाबा बाबाने आमचं चांगलं केलं असं म्हणतात आणि येतात, दर्शन घेतात, 10-5 रुपये आपले देतात, पोटाला माझ्या बी देतात की बुवा हे धान्य 5 किलो 10 किलो कोणी घेऊन आणून देतात ती
हा. हे देवस्थान देणगीवरती चाललेलं आहे, ते सगळं तुम्ही बघताय.
हा, हा.
मिळते, चालू झाली
बरं, दैनंदिन सेवा काय असते तुमची इथं?
काय नाही, दोन टाइम देवाची आरती करणे आणि आपली साधना करणे एवढंच काम. बाबाची धुनी चालवणे किंवा रात्रंदिवस चालवणे एवढीच सेवा.
एवढी सेवा करता.
एवढी सेवा.
तुमची काय अपेक्षा आहे इथून?
आमची काय बाकीची अपेक्षा नाही, एवढंच आम्हाला की आता सभा मंडप व्हावा पुढे एखादा आणि लाईटीची सोय व्हावा देवाकरता, एवढीच आमची मागणी.
आणि लाईट यावी. आता आम्ही 2000 फुटावनं वायरी आणले, ती वायरी चालत नाही, फॅन चालत नाही, बल चालत नाही.
लाईटीची सोयीच नाही.
माणसं खोडी करतात, तोडतात वायरमध्ये.
लाईट कमी पडते, लोक खोडी करते ती मध्ये.
आणि ते खोडे करायचं का जनावर होतं आपलं नाव पाहिला तर चोर आता बादशाह म्हणतो नाव
एखाद्या जनावरांनी तोडलं, उचलं, तुटणार की वायर, असं होतं. त्याकरता
अजून काय काय समस्या आहेत?
समस्या हीच बघा.
एवढ्या समस्या, बाकीचं काय समस्या?
मंदिर काय मंदिर आहे
मंडप एक चांगला व्हावा.
सभा मंडप व्हावा अशी अपेक्षा.
सभा मंडप व्हावा इथं.
इथे जवळच शिंगणापूर देवस्थान आहे आणि ही जी जागा आहे ती शिंगणापूर देवस्थानची आहे का?
नाही, शिंगणापूर देवस्थानची, हे आपले काही नाही.
देवस्थानची जागा आहे.
बरं, मग तशी तशी विनंती तुम्ही प्रशासनाकडे केली का शिंगणापूर देवस्थानकडे केली?
अजून विनंती आम्ही आता अजून ते कुणाकडेच केली नाही.
केली नाही कोणाकडे.
बरं, म्हणजे लेखी
आपण येऊन बसलो सेवेला, एवढी सेवा करू आम्ही.
इथे सेवा करताय, तशी तुम्हाला परवानगी आहे इथल्या खाजगी मंदिराची?
कोणी कोणाला मला कुणी विचारलं बी नाही अजून आणि कुणी पुसलं नाही आणि कोणाला विचारलंच नाही.
कोणी काहीच म्हणलं नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे म्हणजे विचारासाठी कोणी आलं नाही की तुम्ही इथे का बसताय, का सेवा करताय, असा काय विषय?
विचारलं नाही.
बरं.
भक्त मंडळी येतात आपले का तर महादेवाची वाट आहे आणि महादेवाची वाट कुणी येऊन राहतोय, सेवा करतो म्हणून आपली एक सेवा करायची आपलं, दुसरं काय.
अच्छा, तुमचं म्हणजे संपूर्ण जीवन तुम्ही सेवेसाठी अर्पण केलं आहे.
आपण सेवेसाठीच अर्पण केलं आपलं, दुसरं काही नाही.
अच्छा, आणि लोकांचे प्रश्न सुटावेत यासाठी तुम्ही बरं.
हे भगवंत सोडणार, मी कोण?
तुम्ही फक्त सेवा करता.
सेवा करतो आपले फक्त. काय त्यांचं काय असेल ते आले बा पाया पडायचा, त्यांनी देवाच्या पुढं समजा तेल ठेवलं, आपलं वात लावणे हे काम नाही. एवढंच काम करायचं.
ठीक. भगवंताच्या चरणी आपण या ठिकाणी निरपेक्ष भावनेनं सेवा करत आहात, लोकांचे प्रश्न सुटावेत याकरता ह्या मंदिराचा असो किंवा तुम्हाला मंडपाचा जो विषय आहे तो निश्चितपणे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे ट्रस्ट आहेत त्यांच्यापर्यंत हा निश्चितपणे पोहोचेल, प्रशासनापर्यंत पोहोचेल आणि दैवाच्या इच्छेनं सगळ्या गोष्टी होत असतात. तुम्ही आम्ही माध्यम असतो. आज तुम्ही सुद्धा निरपेक्ष भावनेने या ठिकाणी सेवा करत आहात, गेली कित्येक वर्ष करत आहात. तुमचे वैयक्तिक असा स्वार्थ कुठला नाही आहे. लोकसेवेकरताच हे मंदिर तुम्ही स्थापन केलेलं आहे आणि लोकसेवेकरताच ह्या देवस्थानचा म्हणजे ह्या ठिकाणचा विकास व्हावा ही तुमची इच्छा आहे.
इच्छा एवढं, बाकीचं काय.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळीवरती या देवस्थानच्या माध्यमातून जे लोकांचे प्रश्न आपण सेवा करताय आणि चांगल्या पद्धतीचं योगदान देत आहे, ते आमचीही सेवा या भगवंताच्या चरणी अर्पण व्हावी. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल आमचा जो आहे तो भरभराटी सेवा निश्चितपणे अशी प्रार्थना आपण देवस्थानाला करावी ही विनंती आहे.
चालते.
गोरक्षनाथ महाराज की
जय.
त्यांच्याकडे.